हॅलो.
हॅलो.
हा.
ताई नमस्कार. मी मी उल्हासनगरहून बोलतो, तुषार वडनेरे.
नमस्कार. बरं, बोला ना तुषार.
मालेगाव तालुक्यात डोंगराळ्या गावात आपल्या समाजाच्या
झालं हो साहेब, मी बोललो. आपल्या समाजाची पोरगी आहे का ती तीन वर्षाची जी छोटी मुलगी?
येस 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 आपल्या समाजाच्या दिवसाने आहे मुलगी. आमच्या नात्यातच येते ती आमच्या.
मी आताच आज बोलले. हो, पोलिसांनी आरोपीला पकडलंय.
म्हटलं आपल्या का
तर चोवीस वर्षाचा, तिच्या वडिलांबरोबर काहीतरी भांडण झालं होतं एक महिन्यापूर्वी.
बरोबर बरोबर बरोबर.
तर ते त्याच्यानंतर असं झालंय असं मला त्यांनी सांगितलं.
बरोबर बरोबर.
तर उद्या तर शक्य नाही, पण मी जाण्याचा प्रयत्न करते. आमची टीम गेली आहे त्यांच्या घरी.
येस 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 ताई, मी पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहे उल्हासनगरमध्ये.
हा,
मी प्रॉपर मालेगावचा आहे ताई.
बरं बरं, ओके ओके ओके.
तर ताई जास्तीत जास्त त्याच्यावर कारवाई कारवाई झाली पाहिजे असं काहीतरी.
वाईटच झालं. नाही, शंभर टक्के शंभर टक्के चांगले पोलीस देऊन फास्ट ट्रॅकवर आपल्याला कसं करता येईल नक्की करू.
जी ताई, जी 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 ताई, येस ताई, जी ताई, जी ताई, ओके ताई, येस, नमस्कार.
हा, ओके ओके, नमस्कार.